नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे ढवळीकर घरातनं निघालेला असतानाच आता सत्या घरात आलेला असतो. आता मात्र दोघांचा आमना सामना होताच सत्याला मात्र खूपच राग येतो. सत्या रागानेच ढवळीकरकडे बघत असतो. तेव्हा लगेच आता निरूपा मात्र डोळे बंद करत म्हणू लागते, अरे बापरे, हा सत्या एवढ्या लवकर कसा आला, आता काही खरं नाही, असे म्हणून निरूपा घाबरलेली असते. त्याच वेळेस आता लगेच सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर, तू आमच्या घरात काय करतोय? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस. त्यावर लगेच सत्या म्हणू लागतो, वा गं निरूपा वा, अगं म्हणून तर मला घरातनं बाहेर काढण्यासाठी एवढं समद करत होती का तू, हा डाव होता ना तुझा. तेव्हा निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस ढवळीकर चुटकी वाजवतच आता सत्याला म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, हे माझ्या मुलीचं घर आहे आणि ई इथे मी माझ्या मुलीला भेटण्यासाठी आलोय. एका मुलीच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणं हे बापाचं कर्तव्य असतं. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए गप्प बैस, तुझं प्रेम आणि कर्तव्य मी चांगलंच ओळखतो हां, नको खोटं बोलू उगाच. अरे आधी तुझ्या एकुलता एका मुलीचं लग्न लावून वाटोळ करायला निघाला होता तेव्हा कुठं गेलं होतं तुझं कर्तव्य, आणि आत्ताच बरं जागं झालं ते. गप्प बैस, उगाच काय बी खोटं नाटक सांगू नको हं. खरं तर तुझ्यासारख्या माणसांना ना लाठी मारून घरातनं बाहेर काढायला पाहिजे. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित गप्प बैस, असं काही बोलू नको, ते आता आपले पाहुणे आहेत. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो अगदी बरोबर. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा अगं बदलले का तुझे फाशे पलटले, अगं या माणसाने आपल्या बापाला किती त्रास दिला हे विसरलीस का तू? निरूपा मात्र गप्प बसते. त्याच वेळेस सुधाकर भाऊ म्हणू लागतात, सत्यजित अरे जाऊ दे ना, पाहुणे आहेत ते आता. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही या बाप, पहिली गोष्ट म्हणजे हा माणूस आपला पाहुणा होऊ शकत नाही, आणि दुसरी गोष्ट म्हणजे या माणसाने आपल्या बापाला दिलेला त्रास हा सत्या कधीच विसरू शकत नाही. बाप, तुझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात या माणसाने जो घोळ घातला होता ना, तुझा जो अपमान केला होता ना, तो अपमान हा सत्या कधीच विसरणार नाही हा. आता मात्र ढवळीकर सत्याकडे बघत असतो. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, तुला दिलेला त्रास, तुझी पेन्शन थांबवली, तुझे पैसे अडकवले, तुला कोर्टात खेचलं, एवढं करूनही या माणसाचं भागलं नाही म्हणून त्याने नंतर आपल्या रव्याला त्रास दिला. रव्याला इतका त्रास देऊनही त्याचं भागलं नाही तर त्याने त्याच्या स्वतःच्या एकुलत्या एका पोरीला रियाला सुद्धा त्रास दिला. असा आहे हा विषारी साप. आणि असला माणूस संधी साधून कधी फणा मारेल कधी डसेल ना सांगता येत नाही, विषारी साप आहे साप. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ढवळ्या तू गप्प बसायचं. खरं तर बाप हा माणूस आता आपल्यासमोर येऊन हे प्रेम कर्तव्याच्या गोष्टी बोलतोय, गोड गोड बोलतोय ना, तसं काही नाही आहे. खरं तर ना याच्या मनात दुसरंच काहीतरी चालू असणार आहे, असला विषारी साप आहे ना हा. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, सत्या उगाच काही बोलू नको, असं काही नाही आहे, म्हणजे माझं माझ्या मुलीवरती रियावरती जे प्रेम आहे ते खोटं आहे असं म्हणायचं आहे का तुला?
तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो खोटारडाच आहे तू. अरे इतक्या दिवस कुठे गेलं होतं तुझं प्रेम? इतक्या दिवस तुझ्या मुलीचं भवितव्य काय आहे हे का दिसत नव्हतं तुला? तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सत्या, उगाच भांडण तंटे वाढून इथे आपल्यातले गैरसमज वाढू नको. उगाच मी काही बोललो तर आणखीन प्रॉब्लेम होतील हा. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए माझ्या घरात येऊन मला शिकवायचं नाही हा, लगेच निघायचं, आउट, लगेच इकडनं निघायचं. आता मात्र सगळेजण सत्याकडे बघत असतात. त्याच वेळेस रवी म्हणू लागतो, सत्यादादा अगदी बरोबर बोलतोय. सत्यादादाने आमचं मनापासनं दोघांचं लग्न लावलं म्हणून तर आज आम्ही सुखी आहोत. तेव्हा लगेच आता इकडे ढवळीकर म्हणू लागतो, हे बघ सत्या, माझी मुलगी रवीबरोबर या घरात खूप हॅप्पी, तिला तिची लाईफ जगू दे, उगाच मध्ये काही प्रॉब्लेम करू नको. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ए ढवळीकर, मी काही प्रॉब्लेम करत नाही हा, प्रॉब्लेम तू करतो इथे येऊन, त्यामुळे पुन्हा या घरात पाऊल टाकायचं नाही, नाहीतर तुझी तंगडे तोडून हातात देईल, लगेच निघायचं या घरातनं. आता मात्र लगेच रवी म्हणू लागतो, अगदी बरोबर हा, सत्यादादाने मनापासून आमचं लग्न लावले ना, त्यामुळे तो सगळं काही बघून घेऊ. तुम्ही तुमच्या मुलीला भेटायला आलात एवढं ठीक झालं आता. तेव्हा लगेच आता रिया म्हणू लागते, करेक्ट, रवी अगदी करेक्ट बोलतोय डॅडा, सत्यादादाने आमच्या दोघांचं लग्न लावलं म्हणून तर आज आम्ही दोघे एकमेकांबरोबर आहोत ना. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, एवढा विश्वास आहे तुझा या सत्यादादावरती? तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, हो डॅडा. तेव्हा लगेच आता ढवळीकर म्हणू लागतो, मग तुझ्या या सत्यादादाचं सत्य बाहेर यायलाच हवं. आता सर्वजण मात्र इकडे सत्याकडे बघू लागतात. त्याच वेळेस आता लगेच विक्रांत ढवळीकर सत्याकडे हसतच बघत म्हणू लागतो, तुमचा हा सत्यादादा तुमचं मनापासून लग्न लावलं असं वाटतंय ना तुम्हाला, पण तसं नाही या, यांनी हे लग्न माझा सूड उगवण्यासाठी लावलंय. याला मला माझी लायकी दाखवून द्यायची होती ना म्हणून लावलंय, मला अपमानित करायचं होतं, सगळीकडे माझं नाक कापलं गेलं पाहिजे म्हणून याने तुमच्या दोघांचं लग्न लावलंय, या स्वार्थासाठी याने तुमच्या दोघांचं लग्न लावलंय, नीट लक्षात येतंय ना तुमच्या? तेव्हा लगेच आता रवी आणि रियाला धक्काच बसतो. आता ते दोघेही सत्यदादाकडे बघू लागतात. सत्या मात्र गप्प बसलेला असतो. त्याच वेळेस आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, रिया अगं एवढा विश्वास आहे ना तुझा या सत्यदादावरती, रवी तुझा पण आहे ना, मग विचार की तुझ्या या सत्यदादाला विचार, दे म्हणा उत्तर, का लावलं आमच्या दोघांचं लग्न? स्वार्थासाठीच लावलं ना, याने याचा फायदा करून घेण्यासाठी मला अपमानित करण्यासाठी तुमच्या दोघांचं लग्न लावलंय. तेव्हा लगेच रवी म्हणू लागतो, नाही नाही हे शक्यच नाही आहे, आमचा सत्यदादा असं करूच शकत नाही. सत्यदादा बोल ना, हे सगळं खोटं आहे ना, सांग ना लवकर. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा डॅडा काय बोलतोय, लवकरात लवकर खरं खरं सांग. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, पनोती गप्प का बसलाय? निरूपा लगेच सत्याजवळ येते आणि म्हणू लागते, पनोती खरं खरं सांगा, खरं तर हा पनोती काय कुणाच्या भल्याचा विचार करणार, अरे याला फक्त गुंडगिरी मारामारी एवढंच जमतं ना, त्यामुळे बरोबर बोलतायत विक्रांतराव तुम्ही, याने नक्की स्वार्थासाठीच रवी आणि रियाचं लग्न लावलं असेल. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, सत्या गप्प का बसलाय?
बोल ना आता, बोल पटकन, कशासाठी लावलं या दोघांचं लग्न? तेव्हा सुधाकर भाऊ लागतात, ए गप्प बसा सर्वजण, उगाच त्याला त्रास देऊ नका. तेव्हा लगेच रिया म्हणू लागते, नाही सत्यादादा, आम्हाला आमच्या प्रश्नाचं उत्तर हवंय, खरं खरं सांग, तू मनापासून नाही लावलं आमचं लग्न, स्वार्थासाठी लावलं? तेव्हा सत्या म्हणू लागतो, असं काही नाही आहे. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, मग गप्प का सत्यादादा, अरे उत्तर दे, यांच्याकडे बघ, प्रश्नांची उत्तरं दे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना असं काही नाही आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, नाही नाही, मग माझा डॅडा इथे येऊन असं खोटं का बोलले सत्यादादा, बोल ना. आता सर्वजण सत्याला प्रश्न विचारत असतात, बोल लवकर सांग, कशासाठी हे लग्न लावलं? तेव्हा लगेच सत्या जोरात ओरडतो आणि मला लागतं, ए तुम्ही या ढवळीकरच्या बोलण्यात येऊ नका, हा सगळ्यांना फितवतोय. तेव्हा रिया म्हणू लागते, सत्यदादा अरे आता माझं आणि रवीचं लग्न झालंय, आता फितवलं तरी काय उपयोग आहे डॅडाला, सांग ना, मग तू असं खोटं का बोले? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हे बघा, हा विषारी नाग कधी डंक मारेल मी सांगितलं ना, हा आपल्या घरात फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय, त्यामुळे ढवळीकर इथे एक मिनिटही थांबायचं नाही, लगेच निघ तू इकडनं, लगेच निघायचं. तेव्हा लगेच आता देविका मात्र खुश होते. आता देविका मनाशीच म्हणू लागते, बरं होईल हा सत्य अजून थोडं काहीतरी बोलेल, असा राडा करेल, म्हणजे हा रियाचा बाप पुन्हा या घरात येणारच नाही आणि ही निरूपा पण त्याला काही घेऊन आल्याशिवाय राहणारच नाही, सारखी त्याच्या मागे मागे करत असते, असे आता मनाशी देविका म्हणत असते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, ए विषारी साप आहे तू, लगेच निघा, माझ्या घरात पुन्हा पाऊल ठेवायचं नाही, लगेच निघायचं. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैस, उगाच काही बोलू नको, सांगितलं ना ते या घरचे पाहुणे आहेत आणि ते या घरात येणार. खरं तर तुम्ही याचं बोलणं मनावर घेऊ नका, हे बघा हे घर माझं आहे आणि तुमची पोरगी माझी सून आहे, तुमची पोरगी माझी सून आहे म्हटल्यानंतर हे घर तिचं पण झालं ना, त्यामुळे तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही या घरात येऊ शकता. तेव्हा लगेच आत्ता ढवळीकर म्हणू लागतो, निरूपाताई तुमचं अगदी बरोबर आहे, आम्ही आमच्या मुलीला भेटण्यासाठी या घरात येऊच, आम्ही तिच्यासाठी हवं नको ते सगळं करायला तयार आहे, पण या सत्याला मध्ये पडायची काही गरज नाही. खरं तर ना या सत्याला या घरातच ठेवायला नव्हतं पाहिजे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागते, ए ढवळीकर माझ्याच घरात येऊन माझ्याशी नीट बोलायचा सांगून ठेवतो. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुम्ही ना अगदी बरोबर बोलताय, हा सत्याना आहेच पण होती. सत्याला मात्र खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागतो, ए सत्या अरे मग सांग ना तुझ्या भावाला, सगळ्यांना सांग तू कशासाठी यांचं लग्न लावलं होतं, बोल ना. तेव्हा लगेच आत्ता देविका मुद्दाम म्हणूनच सत्याला म्हणू लागते, ए सत्या सांग ना आता खरं खरं, गप्प का बसतो अशा वेळेस? तेव्हा लगेच आत्ता मीरा म्हणू लागते, थांबा, असं काही नाही आहे, यांनी अगदी मनापासनं रवी भाऊजींचं आणि रियाचं लग्न लावलं आहे, कारण यांना रवी भाऊजींचा त्रास बघवत नव्हता, त्यांच्या वेदना यांना सहन होत नव्हत्या, म्हणून त्या दोघांचं लग्न लावण्याचा निर्णय यांनी घेतला आहे. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, वा ए वा फुलवाली, तू मध्ये पडायची गरज नाही, गप्प बैस तू. खरं तर ना या सगळ्यात तू पण त्याची साथ दिली असणार आहे. दोघांनी स्वार्थ पाहिला आणि म्हणूनच या दोघांना बरोबर मंदिरात बोलून लग्न लावलं. तेव्हा मीरा म्हणू लागते असं काही नाही आहे आणि हे असं का करतील? खरं तर त्या दोघांचं प्रेम होतं म्हणून त्यांनी लग्न लावण्याचा निर्णय घेतला आहे. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, हे बघ रव्या, हा माणूस किती बी गोड गोड बोलत असला ना तरी तू याच्या बोलण्यात येऊ नको. हा माणूस कधी तुला गुंडाळेल ना सांगताच येणार नाही. तेव्हा लगेच ढवळीकर म्हणू लागते, ए सत्या, तुला काय प्रॉब्लेम आहे रे? अरे का असं वागतो तू? हे बघ, हे घर माझ्या मुलीचं आहे आणि मी तिला भेटण्यासाठी इकडे येणार म्हणजे येणार. तेव्हा सत्या म्हणू लागतो, थांब, तू असं ऐकणार नाही, आता ना तुला मी सोडणारच नाही. असे म्हणून सत्या लगेच ढवळीकरना मारण्यासाठी त्याच्या अंगावरती धावून जातो. त्याच वेळेस निरूपा ओरडते, पनोती काय करतोय ते, चल हो मागे. आता सर्वजण सत्याला बाजूला लोटत असतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, काय करताय तुम्ही? अहो ते पाहुणे आहेत ना आपले, शांत व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, कसा शांत हो धुमकेतू? त्याच वेळेस मीरा पटकन सत्याचा हात पकडते आणि भडकलेल्या सत्याला आता ओढतच घरातनं बाहेर घेऊन जाते. तेव्हा निरूपा आता हात जोडतच ढवळीकर आणि शलाकाला म्हणू लागते, सॉरी हा, हा सत्या ना आहेच पण होती आमच्या घरातली घाण आहे, उगाच आमच्या घरात आहे हा सत्या. खरंच तुम्ही जे म्हणता ना ते अगदी बरोबर आहे, हा सत्या या घरातच नसायला पाहिजे, पण त्याच्या वतीने मी माफी मागते हा. तुम्हाला जो काही त्रास झाला ना प्लीज त्यासाठी माफ करा. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, निरूपाताई तुम्ही नका माफी मागू, हे बघा आमच्या मुलीसाठी आम्ही खूप काही करायला तयार आहोत, पण या सत्यामुळे ते करणं शक्य होतं की नाही ते बघा तुम्ही. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो मी नक्की बघेल. त्याच वेळेस आता लगेच शलाका म्हणू लागते, पण हा सत्य खूप डेंजरस आहे, तुम्ही त्याच्यापासून दूर राहत जा. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही तुम्ही नका घाबरू, तुम्ही आमची काळजी करू नका. तेव्हा शलाका म्हणू लागते, पण रवी आणि रियाची काळजी घ्या बरं का, त्या सत्यापासून त्यांना दूरच ठेवा. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हो हो मी रियाची अगदी व्यवस्थितपणे काळजी घेईल, तुम्ही काहीही टेन्शन घेऊ नका. असे म्हणत आता ढवळीकर आणि शलाका दोघेही निघालेले असतात. आता मात्र सुधाकर भाऊंना त्यांचा खूपच राग आलेला असतो, पण तरीही ते गप्पच असतात. तेव्हा लगेच आता इकडे मीरा सत्याला सोसायटीत बाहेर ओढतच घेऊन येते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, धुमकेतू अगं थांब, हे सगळं काय चालू आहे, मला काय इकडे घेऊन आली? त्या ढवळीकरला ना मी धक्के मारून घरातनं बाहेर काढणार आहे, आता लय झाला बास. तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो काय करताय तुम्ही, अहो ते आपले पाहुणे झाले आता, असं नका वागू. तेव्हा सत्या म्हणू लागतो, असला विषारी साप आपला पाहुणा होऊ शकत नाही धुमकेतू. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा प्रत्येक माणूस चुका करतो, पण कधी कधी त्याच्या चुका सुधारण्याची वेळही येते हो. कदाचित रियाच्या वडिलांना पश्चाताप झाला असेल, ते त्यांच्या मुलीबरोबर जे काही वागले त्याची चूक त्यांना लक्षात आली असेल म्हणून ते त्यांच्या मुलीकडे आले असतील, हो की नाही? मग आता किती केलं तरी एका बापाचं एका मुलीवरती खूप प्रेम असतं हो खरंच, त्यामुळे ते तिला भेटायला आलेत ना, तुम्ही कशाला उगाच राडा करतायत, जाऊ द्या भेटू द्या. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही आहे धुमकेतू, तो माणूस कसला आहे ना हे मी चांगलं जवळून ओळखतो, तो उगाच प्रेम आहे कर्तव्य पार पाडण्यासाठी नाही आला, नक्की त्याच्या मनात काहीतरी चालू असेल.
तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा, रिया जरी आपल्या घरात खूप सुखी असली ना तरी नवऱ्याबरोबर अहो आई वडीलही बरोबर पाहिजे हो आपल्या, तरच संसार सुखी असतो. त्यामुळे प्लीज तुम्ही काही बोलू नका, शांत व्हा बरं. तेव्हा लगेच आता सत्या म्हणू लागतो, नाही या धूमकेतू, मी अजिबात शांत बसणार नाही, मी या ढवळीकरला धक्के मारून घरातनं बाहेर काढणारच. तेव्हा मीरा म्हणू लागते, म्हणजे तुम्ही माझं नाही ऐकणार, बायकोचं नाही ऐकणार का तुम्ही? तेव्हा लगेच आता सत्या मात्र धूमकेतूकडे बघू लागतो. त्यावर मीरा म्हणू लागते, बायकोचं नाही ऐकलं ना तर बायकोचं मन नाही जिंकू शकत तुम्ही, बायकोचं मन जिंकायचं असेल तर बायकोचं ऐकावं लागतं. आता मात्र सत्या गप्प बसून धूमकेतूकडे बघतच म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, तू म्हणते तर मी शांत बसतो. तर आता लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, मग हे बघा पाठीमागे झालं ते सगळं आपण विसरून जाऊया. कसं आहे ना, आता ते सगळं विसरून रियासाठी आपल्या घरात आले, सगळं काही विसरून त्यांनी रियाला स्वीकारलं आहे, रवी भाऊजींना स्वीकारलं आहे, मग आपणही सगळं काही विसरून जाऊया ना. त्यामुळे प्लीज तुम्ही शांत व्हा. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू. आता मात्र सत्याला जोराचा खोकला येतो. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठसका जातोय का तुम्हाला, थांबा मी तुमच्यासाठी पाणी घेऊन येते. असे म्हणून आता मीरा लगेच पाणी आणण्यासाठी जाते. त्याच वेळेस सत्या खोकत असतानाच पाठीमागनं ढवळीकर आणि शलाका येतात. तेव्हा लगेच ढवळीकर जोरात हसतच म्हणू लागतो, ए सत्यजित सुधाकरराव गायकवाड, मग काढलं तुम्हाला तुझ्या घरातनं बाहेर? नाही ना, नाही काढू शकत, कारण तुझं घर हे आता माझ्या मुलीचं घर झाले आणि त्या घरात मी आता वारंवार येणार आणि तुला त्रास देणार. आता मात्र सत्या रागाने ढवळीकरकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता ढवळीकर लगेच खाली एक सुतळी पडलेली असते, ती हातात घेतो आणि म्हणू लागतो, सत्या हे काय माहिती तुला, हे तुझं घर आहे. आता लगेच सत्यासमोर ती सुतळी अशी दोन्ही हाताने पकडतो आणि म्हणू लागतो, हे सत्या तुझं घर आहे, तुझ्या घरात आहे तीन भावंड. ती सुतळी आता तीन धाग्यांनी अशी विणलेली असते. तेव्हा ढवळीकर म्हणू लागतो, हे घर तुझ्या तीन भावंडांनी भरलेलं आहे, अगदी प्रेमाने आनंदाने घर रा भरलेलं आहे की नाही, पण आता या घरात मी येऊन मग मी विषारी साप आहे ना, मग मी कसा डंक मारतो, कसा डसतो आणि सगळीकडे विष पसरवतो ना ते बघच. मग त्यानंतर काय होईल सत्या तुला माहिती? अरे मग हे तीनही भावंड असे एक एक करून बाजूला होणार, वेगळे होणार, त्यांच्यात भांडण होणार, आता बघच मी काय करतो ते. असे म्हणून आता लगेच त्या सुतळीचे तीन भाग तीन ठिकाणी करत आता लगेच ढवळीकर म्हणू लागतो, बघ बघ सत्या, तुमच्या तीन भावंडांची अशी अवस्था करणार आहे मी. आता मात्र लगेच सत्या रागाने ढवळीकरकडे बघत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. आता लगेच सत्या लगेच ते तीन सुतळीचे जे धागे असतात ते हातात घेतो आणि सत ढवळीकरचे हात त्या धाग्याने घट्ट असे बांधून टाकतो. आता ढवळीकर ओरडत असतो, ए सत्या काय करतोय तू? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ढवळीकर तीन भावंड एकत्र आल्यानंतर काय करू शकतात ना तू बघच आता, आता कर, तीन भावंडांना वेगळं करून दाखवच आता, असे म्हणून सत्याने आता ढवळीकरचे घट्ट असे हात बांधलेले असतात. आता शलाकाही घाबरलेली असते. तर इकडे घरी आता रिया आणि रवीची रूम अगदी छान सजवलेली असते. म्हणजे सत्या आणि मीराच्या रूममध्ये त्या दोघांची रूम बनवलेली असते. आता मात्र सत्या आणि मीरा घरी येताच निरूपा लागते, ए पनोती आणि ए डबल पनोती, आजपासनं या रूमकडे बघायचं सुद्धा नाही हा. ही रूम आता रवी आणि रियाची झालेली आहे, त्यामुळे सत्या तुझ्या बायकोसाठी आता तू दुसरी रूम बनव, कुठे बनवायची ते बघून घे. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. रागाच्या भरातच सत्या इकडे बाहेर येतो. त्याच वेळेस आता निरूपा मात्र खूपच खुश झालेली असते. आता या पनोतीला तर रूमच राहिली नाही, आता काय करणार ह्या? पण मात्र इकडे सत्याने आपल्या धूमकेतूसाठी खूप छान अशी मस्त हॉलमध्ये रूम बनवलेली असते. निरूपाला तर धक्काच असतो. निरूपा सत्याला म्हणते, ए सत्या हे सगळं काय चालू आहे, काय हे इथे? तेव्हा सत्या म्हणू लागतो, निरूपा अगं तू म्हटली होती ना तुझ्या धूमकेतूसाठी रूम बनव, बघ मी माझ्या बायकोसाठी स्पेशल रूम बनवली. आता मात्र त्या रूमला नावही लावलेलं असतं, सत्या आणि मीरा. आता लगेच त्या रूममधनं मीरा बाहेर येते आणि म्हणू लागते, अहो एक नंबर भारी, खूपच छान झाली रूम माझी. आता मात्र सत्या लागतं, बघ निरूपा, आता मात्र सत्याने बनवलेली धूमकेतूसाठी रूम जी खूपच छान असते ती बघताच आता निरूपाला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.